नमस्कार. आज ना आपण आजीच्या काळामध्ये म्हणजे पूर्वी जेव्हा पाटवडी रस्सा बनायचा तो खमंग का लागायचा, आजी त्याच्यासाठी वड्यासाठी पीठ कसं बनवायची किंवा रस्सा बनवताना काय काय टाकायची हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर्वी जास्त करून भाज्याचा वापर नसायचा, अशाच भाज्या रस्सा भाज्या, वड्या, पाटवड्या, मासवड्या अशा बनल्या जायच्या आणि त्या खूप खमंग टेस्टी बनायच्या. गावाकडे या सतत बनल्या जातात आणि गावाकडच्याच पद्धतीनं आज आपण पाहणार आहोत. आणि याच्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे ते सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप खमंग टेस्टी स्मोकी फ्लेवरचा आपला रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, हाईपचं बटन अस आलेलं असेल तर ते पण प्रेस करायला विसरू नका. आता बघा, पूर्वी की नाही जाते असायचे, गिरण्या नसायच्या आणि जात्यावरच कोणतंही पीठ दळलं जायचं. ह्या सगळे डाळीच्या पिठं जात्यावरच दळले जायचे आणि ते एकदम असं रवाळ असायचं आणि त्याची पाटवडी एकदम खमंग होते, चिकचिक होत नाही, अशी रवाळ रवाळ बनते आणि त्याच्यामुळं पाटवडीला आपल्या छान टेस्ट येते. आता इथं आपल्याकडे जातं तर काही नसणार आहे, पण मिक्सरला आपण तसं रवाळ पीठ दळून घेणार आहोत. तुम्हाला पाटवडे करायचे असेल तर तुम्ही हेच पीठ वापरा, बारीक पीठ वापरू नका. बारीक पिठाचं तेवढं टेस्ट देत नाहीत वड्या, पण अशा पिठाच्या वड्या खूप छान दिस लागतात आणि बनतात पण छान. तर हे पीठ आपल्याला ज्वारी चाळायच्या चाळणीनं चाळायचं आहे. म्हणजे ज्वारीचं पीठ जसं असतं त्याच्यापेक्षा थोडंसं असं मोठाड पीठ असतं आणि हे पीठ तुम्ही बेसन लाडू करण्यासाठी किंवा आपलं पिठलं या पिठापासून बनवलं ना तर खूप खमंग टेस्टी होतं. अशा पद्धतीनं तुम्ही गिरणीतूनही दळून आणून शकता, देतात ते असं रवाळ दळून. आणि ह्या पिठापासून छान असे लाडू पण बनतात, बरेच पदार्थ या पिठापासून मोठाड छान बनतात. तर बघा, हे चाळल्यानंतर हे असं मोठाड आपलं भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं मोठं आलेलं आहे आणि बारीक वर राहिलेलं आहे कणी ते परत आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. एक वाटी हरभऱ्याची डाळ घेऊन मी हे मिक्सरला बारीक केलेलं आहे. थोडीशी डाळ उन्हाला गरम करायची किंवा थोडंसं कढईमध्ये गरम करायची, म्हणजे मिक्सरला पटकन अशी बारीक होते आणि ते चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला एक वाटी डाळीच्या डाळीचं दोन वाट्या पीठ पडतं असं मिक्सरला बारीक झाल्यानंतर, तर त्याच्यातलं मी फक्त एक वाटी असं थोडंसं दाबून घेणार आहे आणि हे माप आपल्याला पाण्यासाठी घ्यायचं आहे. आता एक मसाला करून घेऊया. तिथं मिरची, जिरे, लसण थोडंसं आणि कोथिंबीर टाकून थोडासा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर अद्रकचा थोडा तुकडाही टाकू शकता, पण वड्यामध्ये थोडंसं अद्रक चांगलं लागत नाही, ते रस्स्यामध्ये टाकूयात आपण. आणि दोन कांदे पण मी असे चुलीवर जसे भाजतात, पु म्हणजे पहिलं गावाकडे चुलीवर भाजायचे, त्याच्यामुळे एक स्मोकी फ्लेवरचा त्याला छान चव यायची. आणि आता हे आपण असेच कांदे भाजून घेऊयात. अख्खे तव्यावर भाजले जातात कापून, पण त्याची चव वेगळी आणि ह्याची चव वेगळी लागते, त्यामुळे असेच कांदे भाजून घ्यायचे. आणि दुसऱ्या एका पॅनवर आपण किसलेलं खोबरं आहे एक छोटा तुकडा, चांगलं किसून घ्यायचं, नाहीतर तुकडे तुम्ही भाजले तरी चालतात थोडंसं तेल टाकून. धने आहे, दालचिनीचा तुकडा आहे, थोडेसे तीळ आहेत, एक चमचा खसखस आहे आणि थोडंसं जिरे पण घेतलेले आहेत. हे अगोदर भाजून घेऊयात आणि शेवटी जिरे टाकून चांगलं भाजायचे, करपू द्यायचं नाही, मग याची चव बिघडते, मग आपल्या रस्स्याला एकदम करपट चव येते. त्यामुळं थोडंसं लालसर होईपर्यंतच हे आपल्याला गरम तव्यावर भाजून घ्यायचं आहे. गरम मसाल्यासाठी थोडंसं दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आता हे कांदे वरची साल सगळी काळपट काढून टाकायची, छान मऊसर भाजले जातात असे जाळीमध्ये कांदे. आणि हे सगळा मसाला आपल्याला मिक्सरला दोन चमचे पाणी टाकून अद्रकचा तुकडा आणि थोडंसं लसण पण टाकलेलं आहे इथं मी, आपल्याला रस्स्यासाठी फोडणीसाठी हे करायचं आहे. आणि थोडंसं कोथिंबीर टाकून छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. आता आपण वड्या करून घेऊयात. तर एका लोखंडी कढई वापरायची, कारण जे खाली खरडण राहतं त्याच्यासाठी पण घरामध्ये खूप खाण्यासाठी भांडणं होतात, कारण ते खूप चविष्ट लागतं. त्यामुळे होता होईल तितकं लोखंडी कढईमध्येच वड्या करा, खाली खूप चिटकतं थोडंसं, नॉनस्टिकी वापरलं तरी चालेल. आता इथं दोन पळ्या तेल घ्यायचं आहे आणि जिरी मोहरी टाकून फोडणी करायची. केलेली पेस्ट आपण हिरव्या मिरचीची ती टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं हिरवी मिरची वापरू शकता जास्त, पण जास्त तिखट पण चांगल्या लागत नाहीत. मीठ टाकलं आहे चवीनुसार, हळद टाकलेली आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे. इतपत मसाले टाकायचे आहे त्याच्यामध्ये आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. सगळं त्याचा मसा कुटलेल्या मसाल्याचा कच्चापणा गेला पाहिजे लसणाचा. आणि दोन वाट्या, एक वाटी पीठ तर दोन वाटी पाणी पुरे होतं, याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही, वड्या खूप पातळ होतात, मग लवकर सेट होत नाहीत त्या. आणि एक महत्त्वाचं, आपल्या कच्चं खोबरं आहे ना किसलेलं, ते या पाण्यामध्ये टाका. एकदा करून बघा अशा वड्या खूप टेस्ट देतात हे कच्चं खोबरं. शक्यतो कोणी टाकत नाही, पण हे असं कच्चं खोबरं टाकल्यामुळे आपल्या वड्याला खूप अशा अशा जरी खाल्ल्या तरी वड्या खूप छान लागतात. वड्या भाकरी असं खातो आपण. आणि हे थोडंसं पाण्याला आदन आलं, जास्त खळखळ उकळत्या पाण्यात टाकायचं नाही. शक्यतो या मोठ्या पिठाच्या गाठी होत नाहीत, पण पाणी चांगलं गरम झाले कीच पीठ टाकायचं आहे. खळखळ उकळत्या पाण्यात नका टाकू, गाठी होतात त्याच्या, मग त्या फोडायला वेळ लागतो, फुटतात ते अशा मोठ्या पिठाच्या गाठी. पण काय लवकर होत असेल तर थोडंसं गरम पाण्यामध्येच टाकून पीठ चांगलं असं हटून घ्यायचं आहे. लगेच हटलं जातं. सगळं पीठ टाकून मी आता हे छान हलवून घेणार आहे. सतत हलवायचं म्हणजे पीठ चांगलं आपलं शिजलं जातं. आणि दोन तीन दोन तीन मिनटाच्या अशा दोन वाफा द्यायच्या आहेत या आपलं बेसन हटलेलं आहे ते. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. गरम मिडियमच ठेवायची, गॅसची फ्लेम जास्त हाय करायची नाही, नाहीतर करपतं जास्त, चिटकतं खाली आणि वड्याचे वड्यात आपल्या थोड्याशा कमी बनतात. त्याच्यामुळं चांगलं हलवत राहायचे. वाफ दिल्यावर परत खाली चिटकलेलं सुट्टं होतं ते. आता एकदा वाफ दिली मी तीन मिनटाची, दोन मिनटाची, परत हलवायचं आहे चांगलं. त्याचा गोळा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कच्चं ठेवायचं नाही. कच्चं राहिलं तर वड्या चांगल्या लागणार नाहीत, कारण आपण अशा अशा पण वड्या खातो ना, तर त्या वड्या छान लागतात. मग आता बघा हे खाली थोडंसं चिटकायला लागलेलं आहे आणि हे खालचं खरडण म्हणतात त्याला, खूप टेस्ट देतं हे. आणि लोखंडी कढईमध्ये बनवल्यामुळं तर आणखीन टेस्टी बनतात या वड्या. आता आणखीन एकदा शिजवून घेऊयात दोन तीन मिनिट. आता एका ताटाला, उलट्या ताटाला किंवा असं कोणतं कसंही लावा तुम्ही, तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता हे दोन तीन मिनिटानंतर चांगला गोळा बनला आहे, चांगलं पीठ शिजलं आहे. आता परफेक्ट पाण्याचं माप आहे, एवढ्या पाण्यामध्ये हे छान असा गोळा तयार होतो. या पद्धतीनं करायचं, खूप छान वड्या होतात. अशा अशाही वड्या नुसतं खाल्लं तरी छानच लागतात, रस्सा तर याच्यापेक्षा छान लागतो. तर हे असं ताटावर काढून घेऊयात आपण. गरम असतानाच टाकायचं आहे आणि हे खरडण गरम कढई असतानाच खरडायचं आहे, लगेच निघलं जातं कारण ते छान कुरकुरीत असं बनतं. तर आता आपण ह्या ताटावर पसरून घेऊयात. असंच गरम गरम छान पसरलं जातं, थंड होऊ द्यायचं नाही, गरमच पसरून घ्यायचं आहे. तर आता एकतर तुम्ही हाताला पाणी लावून थापून घ्या, नाहीतर वाटीला थोडंसं तेल लावून असं पो पोळत नाही म्हणजे असं पसरवून घ्यायचं आहे या वड्याचं आपलं पिठलं. असं चांगलं हाताला किंवा पाणी लावूनही थापू शकता, कारण ह्या थापीव वड्या किंवा पाटवडी असं म्हणतात याला, थापूनच करतात या शक्यतो पाणी हाताला लावून छान थापल्याही जातात आणि एक वेगळी चव येते हाताने केलेल्या ह्याची. नाहीतर मग वाटीनं तुम्ही पसरवू शकता. असं तुम्हाला पाहिजे त्या जाडीच्या वड्या तुम्ही करू शकता. त्याच्यावर आपल्याला थोडेसे तीळ, कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं पण टाकायचं आहे. आता मी थोडेसे तीळ टाकते, थोडे भाजलेलेच आहेत आणि थोडंसं किसलेलं खोबरं टाकूयात. छान टेस्ट देतात या अशा वड्या खाल्ल्यानं तरीसुद्धा मुलं डब्याला टिफिनलासुद्धा नेऊन खाऊ शकतात. खूप छान टेस्ट देतात या वड्या या पिठाच्या. आणि बारीक पिठाच्या थोडंसं चिकचिक होतात, थोडंसं मुलं खाण्या खायला थोडंसं हे करतात, पण अशा पिठाच्या जर वड्या केल्या ना खूप सुंदर टेस्ट देतात या वड्या, कारण पूर्वी अशाच वड्या बनायच्या, त्यामुळे त्या वड्याला टेस्ट यायची. आता हे सगळं आपण थंड होऊ द्यायचं आहे, लगेच कापायला घ्यायचं नाही. थंड झाल्यावर लगे पाहिजे त्या आकाराच्या तुम्हाला कापायचं आहे. आता हे कढई गरम आहे तोपर्यंतच हे खरडायचं आहे. खूप छान लागतं हे खरडलेलं. हे सगळं खरडून घ्यायचं, नाहीतर मग तसंच चिटकून बसतं थंड झाल्यावर, मग त्याच्यामध्ये पाणी टाकावं लागतं. हे गरम असताना सगळं निघतं, एक काढून घ्यायचं आहे गरम असतानाच. आता काय करायचं, रस्सा करून घेऊयात. आणखीन दोन पळ्या तेल घ्यायचं आहे आपल्या एका पॅनमध्ये.
चांगलं तुम्हाला रस्स्याला तर्री हवी असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही पाहिजे तेवढं ठेवू शकता. तर मोहरी टाकायची आहे. तडतडली की त्याच्यामध्ये केलेला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता या मसाल्यामध्ये सगळं टाकलं आहे मी, त्याच्यामुळं हे सगळं चांगलं तेलामध्ये लाल होईपर्यंत भाजायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. एकतर कांद्यामुळे याच्यामुळे छान चव येते याला. लाल तिखट टाकलं आहे, गरम मसाला टाकलेला आहे, थोडंसं काळा मसाला टाकलेला आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तुम्हाला जर काळा रस्सा हवा असेल तर काळा मसाला ठेवा आणि थोडासा लालसर रस्सा हवा असेल तर अर्ध काळा मसाला आणि अर्धा असं लाल तिखट टाकायचं, म्हणजे लालसर असा आपला रस्सा तयार होतो. नाहीतर अख्खा काळा करायचा असेल रस्सा तर काळाच मसाला तुम्ही आपल्या घरगुती वापरायचा आहे. आता हे झाकून थोडंसं चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं चांगली आणि परत झाकून आपल्याला ते ठेवायचं आहे, म्हणजे छान तर्री येते याला. आता तुम्हाला पाहिजे तेवढं पातळ, शक्यतो हा रस्सा पातळ असतो, जास्त घट्ट नसतो. तुम्ही पाहिजे तसा तुम्ही करू शकता. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागतं हे. थोडंसं कोथिंबीर टाकलेली आहे. छान बघा आत्ताच छान दिसायला लागलेलं आहे पाणी टाकल्यावरच. परत त्याला आणखीन तर्री आल्यावर तर खूप दिसायलाच छान दिसतो. आणि तो तिखट तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे, कोणाला जास्त आवडतं तिखट तर कोणाला कमी. आणि आता आपल्याला थंड झालेल्या वड्या पाडून घेऊयात. या पाहिजे त्या आकाराच्या पाडायच्यात. आता थंड झालं आहे सगळं, तर मी इथं अशा वड्या पाडून घेणार आहे. कोणी चौकोनी पाडतं, कोणी असं असं त्रिकोणी पाडतं, त्या पद्धतीनं वड्या पाडून घ्यायच्या आहेत. छान अशा वड्या बनल्या जातात, कापल्या पण जातात चांगल्या. आणि बघा अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. लगेचच ताटाला असं चिटकत नाहीत, अशा पिठाच्या वड्या पटकन निघल्या जातात. आणि अशा सगळ्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. अशाच्या अशा वड्याही मुलं खूप आवडीनं खातात. तुम्ही अशा पद्धतीनं एकदा नक्की करून बघा. अशा पद्धतीनं झाल्यात सगळ्या वड्या. आता आमटीला चांगली उकळी आलेली आहे. झाकल्यामुळे बघा कशी तर्री पण छान आली आहे. तुम्हाला वाटलं आमटी थोडीशी पातळ झाली आहे तर ज्या छोटे छोटे वड्याचे तुकडे निघालेले असतात ते त्याच्यामध्ये बारीक करून टाकू शकता. छान घट्टसरपणा येतो आमटीला. आणि आता आपण आमटी एका वाटीत काढून घेऊयात. तरी तरी तुम्हाला काढायचं असेल वरची तर ते पण सेपरेट काढता येते आणि खालची आमटी वेगळी करता येते. अशा पद्धतीनं आपली वड्याची आमटी पाटवडा रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.